कृष्णा नदी कोरडी पडल्याने SANGLI जिल्ह्याचा पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर: जयंत पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कोयना धरणाच्या पाण्याचा मुद्दा सभागृहात लक्षवेधी सूचनेद्वारे उपस्थित केला. यावेळी SANGLI जिल्ह्यातील भीषण पाणी टंचाईवर सभागृहाचे लक्ष वेधत असताना कोयना धरणाचे पाणी लवकरात लवकर कृष्णा नदीत सोडण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली. याबाबत सविस्तर बोलताना जयंत पाटील म्हणाले की कोयनेतून पाणी कमी आल्याने कृष्णा नदी कोरडी पडलेली आहे. त्यामुळे ताकारी आणि अन्य उपसा सिंचन योजनेचे पंप बंद करण्यात आलेले आहे. जिल्ह्याचे हक्काचे 32 TMC पाणी उपलब्ध करून देणे, कृष्णा नदी कोरडी पडू न देणे याची काळजी शासनाने घेतली पाहिजे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी विविध विधाने करत आहेत. खासदार महोदयांनी तर राजीनामा देतो असे विधान केले. या विविध विधानांमुळे, राजकीय दबावामुळे पाणी सोडले जात नाही असा समज झाला. सातारा आणि SANGLI जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांचे समन्वय नाही किंवा संवाद नाही असं दिसून आलेलं आहे, असं म्हणत त्यांनी कोयना धरणाच्या पाण्यावरून सुरू असलेल्या राजकारणावर टोला लगावला. 2 आणि 3 TMC पाण्यासाठी 32 TMC पाण्यावर अन्याय करणे योग्य नाही. धरणात पाणीच नाही अशी परिस्थिती नाही. ताकारी, टेंभू, म्हैसाळ योजनेतून खानापूर, आटपाडी, तासगाव, कवठे महांकाळ, जत या भागात पाणी जातं. या काळात पाणी दिले तर उन्हाळ्यात त्रास होत नाही. पाणी सोडले तर या दुष्काळी भागावर अन्याय होणार नाही, तसेच कृष्णा नदीत पाणीसाठा राहील असं सांगत असतानाच एप्रिल मेमध्ये आमच्या जिल्ह्यात पाण्याचा प्रचंड ताण येतो. याच काळात कोकणात वीज निर्मितीसाठी पाणी सोडले जाते. वीज निर्मिती थोडीशी कमी करून पाणी जिल्ह्याला डायव्हर्ट करावे अशी मागणी त्यांनी सभागृहात केली.
अध्यक्ष महोदय, कोयना धरणातून पाण्याचं वाटप कसं झालेलं आहे हे दिलेलं आहे उत्तरात. अध्यक्ष महोदय, गेल्या काही दिवसामध्ये कोयना धरणातून पाणी कमी आल्यामुळे कोयना कृष्णा नदी सगळी कोरडी पडली आणि ताकारीचे आणि तिथल्या सगळ्या उपसा सिंचन योजनांचे पंप अध्यक्ष महोदय हळूहळू बंद करण्यात आले आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, SANGLI जिल्ह्याचे हक्काचे 32 TMC पाणी ते उपलब्ध करून देणं आणि नदी कोरडी राहून न देणं याची काळजी घेतली पाहिजे. अनुभव यावेळी असा आला की त्या भागातले सगळे लोकप्रतिनिधी आग्रहाने वेगवेगळी विधानं करत होते. एक सन्माननीय खासदार तर म्हटले मी राजीनामाच देतो, काही खासदार आमदार महोदयांचे सगळ्यांचे प्रयत्न झाले आणि त्याचा अनुभव असा आला की राजकीय दबावामुळे पाणी कोयनेतलं सोडलं जात नाही असा समज झाला. आणि दोन पालकमंत्री जे आहेत सातारा जिल्ह्याचे आणि SANGLI जिल्ह्याचे, यांचं कॉर्डिनेशन नाही किंवा एकमेकाशी संवाद नाही. आणि अध्यक्ष महोदय, यासाठी इथून पुढं पाण्याचं रिलीज करताना सन्माननीय जलसंपदा मंत्र्यांनीच केलेला नाही. त्यामुळं आपण संबंधितांना समज द्यावी. मी काही नावाचा उल्लेख कुणाचा करत नाही, तेही आमचे मित्रच आहेत, पण त्यांना समज द्यावी की असं नसतं. 2 आणि 3 TMC साठी 32 TMC पाण्यावर अन्याय करणं, एखाद्या बाजूला जर 3 TMC पाणी मिळणार असेल तर पुढच्या 32 TMC पाण्याचा सगळंच रोख लावणं हे अध्यक्ष महोदय नाही. धरणात भरपूर पाणी आहे, एवढं पाणी नाहीये की असंही नाहीये की पाणीच नाहीये आणि आता काय करायचं. पण हे या योजना टाकारी, टेंभू, म्हैसाळ योजना या खानापूर, आटपाडी, तासगावचा दुष्काळी भाग, कवठे मंकाळ, जत या भागात पाणी जातं आणि दुष्काळ या काळात आपण जर पाणी दिलं तर मग उन्हाळ्यात फारसं टेन्शन तिथल्या शेतीला येत नाही. म्हणून हा उन्हाळा जुलैपर्यंत काढायचा आहे, त्यासाठी या दुष्काळी भागावर अन्याय होणार नाही. टाकारी कृष्णा नदी कायम भरून राहील, म्हणजे भरून राहील, त्याचं नियोजन योग्य पद्धतीने करावं आणि उपसा सिंचन योजना कृष्णा नदीच्या काठच्या देखील व्यवस्थितपणाने चालतील अशी काळजी शासनाने विशेष बाब म्हणून घ्यावी. ती घेतील का? माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यात लक्ष घालतील. आत्ता मागणी करत नाही, पण एप्रिल मे मध्ये एवढा ताण येईल पाण्याचा, त्यावेळी कोकणात जे पाणी आपण वीज निर्मितीसाठी सोडतो तर ती वीज निर्मिती थोडीशी कमी करून ती कोळशापासून किंवा बाहेरून वीज विकत घेऊन उरलेल्या एप्रिल मे जून मध्ये जर फारच ताण आला तर शासन तशा प्रकारे निर्णय घेण्यासाठी तयार आहे का?
Bureau report, SBN Marathi, Sangli.